हॅलो, नमस्कार, कशा तुम्ही ते महाराष्ट्र.
<laughs> हॅलो, कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र.
हॅलो, कशा तुम्ही ते महाराष्ट्र.
आता वाजले आहे हा हा रखे. आणि आपण कुठे चाललो आहे?
पापा का.
आम्ही चाललो आहे तिकडे आमच्या फ्लॅटवर. कुठे चाललो?
पापा.
आमची आजी सकाळीच डब्बा टिफिन बिफिन भरून गेली आहे. आम्हाला बोलली तुम्ही 12 वाजेपर्यंत या दोघीजणी, गाडी पाठवते. म्हटलं हो ठीक आहे. आम्ही आंघोळ वगैरे करतो, कारण की लाडूला जेवण वगैरे घालायला वेळ लागतो ना, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं लेट चाललो आहे आणि आजी गेली आहे. तर चला तुम्हाला पण दाखवू आमचं घर, लाडूचं घर. हा, <laughs> कुणाचं घर?
पापा.
लाडाचं घर दाखवतो बरं. चला.
मेरा.
लाडाचं घर बघायचं ना? हां, लाडाचं नवीन नवीन घर पप्पांनी बांधलेलं ना.
हाँ.
चला मग आवरते मी आणि मग जाऊया. चला, इथं पण बघा भिंतीला लावलं. इथं मला बोलले ना मी, हे बघा इथं पण भिंतीला टाईल्स लावले आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला एक दाखवते. इथे काम चालू आहे, AC servicing चालू आहे. तर हा जो AC आहे ना, हा माझा AC आहे. माझ्या रूमचं तिकडचं सामान काढलं ना, तर माझा AC माझ्या सासूने इथे आणून लावला माझ्या रूमचा हॉलमध्ये नंदेकडं. इथे पण कपाट बनवलेलं आहे, इथे वॉश बेसिंग बनवलेलं आहे बघा. इकडे बाल्कनी, बाहेर बाहेर मशीन ठेवलेली आहे. त्यावेळेस तिकडे माझं घर पाडलं होतं ना, तुम्हाला बोलले मी वरचा फ्लोअर पाडला आहे, त्यावेळेस सगळं सामान आम्ही फ्लॅटवर पाठवलं होतं. तर मग त्यावेळेस माझ्या सासूने हा AC माझा माझ्या रूममध्ये होता वरती, तर हा इथे आणून लावला, यांच्या हॉलमध्ये लावला. तर मी माझ्या नवऱ्याला ओरडले, <laughs> म्हटलं माझा AC का आणून तुम्ही इथं लावला म्हटलं, हां, आणि नवीन AC म्हटलं 50-60 हजाराचा तुम्ही इथे आणून लावला म्हटलं, जाऊ दे म्हटले. आई म्हटली मला पाहिजे, लावून टाकला. म्हटलं ठीक आहे जाऊ दे आता काय. <laughs> तो रोज बघितला का रोज मला माझ्या रूमची आठवण येते, ते AC बघितला का. आणि माझ्या खूप साऱ्या अशा वस्तू आहे, आता तिकडे सगळं मांडलं आहे ना माझ्या, तर तुम्हाला मी तिकडे गेल्यावर दाखवते तुम्हाला. हां, तर चला. आणि मी का बोलती ना, कारण की इथे ना गरज नव्हती AC लावायची, जबरदस्ती AC तिथून आणून लावला. परत आम्हाला जर जायचं असलं तर आम्हाला प्रॉब्लेम होईल ना परत खरेदी करायचा, इथे जरूरत नव्हती का तर तुम्हाला दाखवते. हॉलमध्ये लावायची काही गरज असते का AC? दाखवते तुम्हाला. नंदेच्या बेडरूममध्ये, इकडच्या बेडरूममध्ये, म्हणजे 3-3 AC एका रूममध्ये एका घरात लावलेली आहे. बघा दाखवते. तर हे बघा, हा आहे नंदेच्या रूममध्ये, ही नंदेची रूम आहे, बाथरूम अटॅच. दुसरा AC सासूच्या रूममध्ये सर्व्हिसिंग चालू आहे. माझं असं म्हणणं होतं की इथे तुम्ही का आणून लावलं विनाकारणच, असं मला वाटलं. तुम्हाला काय वाटलं ह्याच्यावर मला नक्की सांगा कमेंट करून, कारण हा अनयूज आहे, अनयूज हॉलमध्ये.
चलिये.
हाँ, चलो.
दुसरी गोष्ट कसं आहे ना, दिला त्याचंही मला काही वाटत नाही आहे. मला माहीतसुद्धा नाही, मला माहीतसुद्धा नाही, मला विचारलंसुद्धा नाही. जेव्हा मी इथे आले ना नंदेकडं मागच्या वेळेस बड्डेला, तेव्हा मी म्हटलं अरे हा हा, तर माझा रूमचा AC आहे. तेव्हा मला माहिती पडलं. म्हणजे असं सांगून करायचं ना कुठली गोष्ट, नाही सांगत मला कुठली गोष्ट, त्याच्यामुळे मला ह्या गोष्टीचा फार राग येतो. तुम्ही जर मला म्हटले असते असं असं आहे असं तसं, तर मग मी तरी निर्णय घेतला असता. कारण की आमच्या घरामध्ये आणखीन एक AC होता, हा माझा होता, माझ्या सासूचा एक AC जुना होता. तर माझ्या सासूने जुना AC नाही आणला, माझा नवीन AC आणून लावला. मग त्याच्या गोष्टीचं मला थोडंसं वाटलं की मला विचारलं नाही, बस एवढंच. आणलं तसं काही नाही, ठीक आहे, आणलं आणलं, त्यांच्या वस्तू आहे, आपण काय बोलणार आहे, पण एक विचारायचं असतं ना, नाही विचारलं. असू दे, चला. तर इकडे मी झाले आहे रेडी आणि हा तोच ड्रेस आहे जो मी घेतला होता ना, त्याच्यावर या बांगड्या घेतल्या आहे. इकडे कोलकाताला जेव्हा घेतला होता तो ड्रेस आहे बघा. आणि ह्या ड्रेसची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे एका माझ्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला घ्यायचा असेल तर ना एकदम बिंदास घ्या, खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, ओढणी पण पूर्ण हेवी वर्क केलेली ओढणी. तर चला मग जायचं ना, कुठं जायचं?
हाँ, पापा.
<laughs> पप्पाकडे. आताच पप्पांना व्हिडिओ कॉल केला. माझी सासू मस्त झोपली आहे आणि जवळ त्यांनी त्यांच्या मिस्टरांचा आणि त्यांचा फोटो ठेवलेला आहे पलंगाजवळ. आता घर आवरलं आहे ना, तर फोटो वगैरे ठेवला आहे आणि झोपले आहे. कारण की त्यांना आता असं वाटतं ना की मी माझ्या घरामध्ये झोपले आहे, आणि कसं किती केलं तर मुलीच्या घरी थोडंसं वेगळं वाटतं ना, म्हणून पप्पा म्हणले या तुम्ही. ठीक आहे चला मग. अजून किचन विचन साफसफाई चालू आहे तिथं, पण तरी आम्ही असंच जाऊन फिरून येतो आज. मग येताना सासूला घेऊनच येऊ. चला.
चला.
आता माझ्या सासूचा फोन आला की आपण आहे ना एक दिवस तिथंच राहू. सासू गेली ना फ्लॅटवर, तर तिथून त्यांचा फोन आला की ना ह्या त्यांच्या चादरी आहे त्या सगळ्या घेऊन ये म्हणून. तर मी घेऊन चालले आहे. म्हटले की आजच्या दिवस आपण आहे ना तिथंच झोपू फ्लॅटवर. त्याच्यामुळे मी इकडे ना माझी पण छोटी बॅग आहे ना, एक दिवसाचे कपडे घेऊन चालले आहे. आता अचानकच फोन आला त्यांचा मला, मग मी भरला आहे एक दिवसाकरता. तर चला चलिये. तर हे माझ्या नंदेचे मिस्टर आहेत आणि ते येतात ते मला तिकडे फ्लॅटवर पोहोच करायला. ते आज आलेले आहे ना इकडे, तर येतात ते मला पोहोच करायला. रुक जाइए बेटा,
हाय.
यहाँ बैठो ना,
नहीं अच्छे लगते हैं बेबी के साथ.
बेबी की जगह बैठी हो.
हाँ.
<laughs>
हाँ, जैसे मैं बैठती हूँ वैसे बेबी बैठते.
हाँ.
हाँ,
चलो.
बेबी इधर पैर नहीं लगती है, गिर जाएगी. मैं इधर पैर लगती हूँ, देखो.
अच्छा.
बेबी पैर नहीं लगती है इधर.
तर आता पोहोचलो आहे आम्ही. सब मट्टी रे बाबा. एक मिनट बेटा, एक मिनट, काम चल रहा है ना.
तर इकडं हा बेड लावला आहे. माझी हे बघा, माझ्या सासूचा फोटो लावला आहे बघा. माझी सासू आहे आणि सासरे सासरे एक्सपायर झालेले. आणि हा पलंग सासूचा. आणि साईडच्या रूममध्ये अजून काहीही आवरलेलं नाही आहे, सगळं सामान तसं तसं आहे. हे बघा, बेडवर पण खूप सामान आहे. आणि हा माझा अल्बम आहे, मला सापडला आहे लग्नाचा, सेकंड लग्नाचा अल्बम आहे. तर चला थोडेसे फोटो तुम्हाला दाखवते माझे. तर हे माझे कपाट आहे आणि यातले सगळे सामान, कपडे वगैरे काढले पप्पांनी, सगळे उन्हात वाळवले आहे आणि ना आता सगळे पेटीमध्ये भरले आहे त्यांनी. तर दाखवते मी तुम्हाला. तर हे सगळे बघा माझे ड्रेसेस इतके छान छान आहे ना, पण मला ना हे येतच नाही. तेव्हा मी खूप जास्त बारीक होती, आता थोडी तब्येत झाली आहे माझी. तर बघा असे खूप छान छान ड्रेसेस आहे आणि किती साईज कमी होती बघा माझी एकदम. <laughs> तर हे सगळे या पॅटर्नमध्ये आम्ही ठेवते. नंतर माझे मिस्टर म्हणले तुला जे जे ठेवायचे ते ठेव, काय करायचं ते नंतर बघ. हे सगळे स्वेटर आहे माझे थंडीचे कपडे. तर सगळे मी आवरल नंतर निवांत पुन्हा येईन, नंतर आवरल मी हे सगळे. पहिलं तर सगळे एका ठिकाणी ठेवतं जमा करून. आणि इकडे किचन आवरलं आहे कामगार लोकांनी, पण कसं आहे ना, आपल्या हाताने आवरलेलं वेगळं, अजून पण ते मला पटत नाही आहे इथे स्वयंपाक वगैरे करणं. तर मी माझ्या हाताने पुन्हा एकदा येईल, स्वच्छ करल, तेव्हाच मग ते सेट होईल. अजूनही काम चालू आहे इथे सर्व. अजून ना इथे वरती अशी ना हे लावणार आहे, ग्रिल लावणार आहे. अजून भरपूर काम चालू आहे. हे बघा तिथपर्यंत जो पेंटिंग आहे ना आमचं ते छोटं गेट तिथपर्यंत आहे. हे बघा भरपूर सारं काम चालू आहे राहण्यास. तर हा घागरा मी घेतला होता माझा रिसेप्शन पार्टीला. लग्नानंतर 2 दिवसांनी माझी रिसेप्शन पार्टी ठेवली होती इकडेच. त्यात माझी बहीण वगैरे आले होते. थोडा अल्बममध्ये फोटो आहे, तुम्हाला मी दाखवते. तर मी कशी तयार झाली ते पण तुम्हाला मी दाखवते पुढे. तर हा आता सगळं सामान काढलं आणि त्याच्यामध्ये सापडला आहे. तर रेड कलरची ओढणी पण आहे याच्यावर, खूप छान होता. हे बघा फुल हेवी वर्कची रेड कलरची ओढणी होती आणि रिसेप्शन पार्टीला हा घातलेला मी. आणि माझ्या लग्नाला मी साडी घातली होती लग्नाच्या वेळेस मी.
तर इथे सगळे माझ्या मिस्टरांचे बघा किती शर्ट, किती पॅन्ट, हे सगळे जुने कपाटामध्ये ठेवले आहे. आणि इथे हा माझा ड्रेस आहे शिवलेला, नवीनच आहे. 12वी जेव्हा पुजली होती ना तेव्हा हा ड्रेस माझ्या सासूने मला घेतला होता लाडूच्या टायमाला. आणि इकडे बसली आहे सासू, आपलं काम चाललं आहे आवरावर. हा बघा माझा अल्बम, इथे बघा माझा फोटो आहे आणि माझेच फोटो मी तुम्हाला दाखवणार आहे, फक्त मिस्टरांचे दाखवणार नाही सध्या. याच्यामध्ये माझी बहीण आहे, तुम्हाला सगळं दाखवते मी. बघा मी इथे बसली आहे आणि बघा मी रिसेप्शन पार्टीचा फोटो आहे, हा लग्नाचा नाही, लग्नाचा अल्बम दुसरा आहे, तो काही सापडला नाही. हा रिसेप्शन पार्टीचा फोटो आहे. तर कशी तयार झाली मी बघा आणि कशी दिसत होते मला नक्की सांगा, ठीक आहे. आणि हा सेट मी घेतला होता रिसेप्शन पार्टीसाठी. आणि हे जे डेकोरेशन आहे हे त्याच दिवशीचं आहे पार्टीचं. आणि पुढे इकडे माझी बहीण बसलेली आहे पुढे बघा, माझी मोठी बहीण आहे, हे बघा मोठी बहीण, माझे मोठे दाजी आलेले आहेत हे बघा पार्टीला. लग्नाचा फोटो सापडला की मी तुम्हाला लग्नाचा अल्बम पण दाखवल मी तुम्हाला, ठीक आहे. अजून तो नाही सापडलेला मला. तर चला मग बॅग घेऊन मी पुन्हा रिटर्न निघाले आहे घरी.
तर चला मग.
आणि घरी गेल्यावर तुम्हाला मी सांगते काय झालं काय नाही, का आम्ही परत आलो, इथे का नाही राहिलो आम्ही एक दिवस पण, तर ते तुम्हाला घरी गेल्यावर सांगते. तर आता आम्ही निघालो आहे आणि जाताना सासूला पण मी घेऊन चालले आहे ऑटोमध्ये. आता नंदेचे मिस्टरांना नाही बोलवलं, आम्ही ऑटो करून घरी चाललो आहे. हे बघा सासू येते इकडे. जस्ट आत्ता आम्ही घरी पोहोचलो आहे आणि मी राहायला गेले होते, बॅग वगैरे घेऊन गेले होते, पण एक प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे मी तिथं थांबले नाही, मी निघून आले आहे. आणि काय झालं ते तुम्हाला मी पुढे सांगते. पहिले फ्रेश होते कारण की फार गरम होते आणि इकडे लाडू पण रडती आहे माझी, तर तिला काहीतरी खाऊ घालते आणि मग तुमच्याशी बोलते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, काय झालं ते तुम्हाला मी सांगते, ठीक आहे. चला तर बॅग सगळी रिकामी करते, <laughs> हसायला पण येते मला. <laughs> आता काय करू, लाडू तिकडे आराम करते, कपडे सगळे काढून ठेवते मी याच्या कपाटामध्ये पुन्हा.
काही गोष्टी काय सांगू तुम्हाला माझ्या जिंदगीच्या.
हॅलो, तर जस्ट आत्ताच फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता बसलो आहे. इकडे बघा लाडू पण बसली आहे, लाडूला झोप आली आहे. <laughs> तर बघा, तर ॲक्च्युली मी तिकडनं का परत आली, कारण की ना जेव्हा माझ्या सासूने मला फोन केला ना की तू कपडे वगैरे घेऊन ये, तर मी तर कपडे वगैरे घेऊन गेलेच, तुम्ही बघितलं आहे, पण तिथं काहीच अजून हे नाही आहे की राहण्यासारखं नाही आहे बा, नाही का. एकटा माणूस कसं ना कुठं पण राहू शकतं, पण लहान पोरगी आहे, तिला घडोघडी जेवायला लागतं, खायला लागतं आणि तिथं किचनमध्ये आता सध्या काही करू शकत नाही. किचनचा थोडासा पाईप खराब आहे, परत ते भांडे पण असे सगळे एका दिवसात तर काही होत नाही. पण सासूचा स्वभाव आहे माझ्या, कुठली गोष्ट आत्ताच्या आत्ता असं होऊ शकत नाही ना. आणि त्यांच्या ह्या आत्ताच्या आत्ता ह्या वागण्यामुळेच माझ्या थोडं कमरेचं झालेलं आहे प्रॉब्लेम. त्यांचा स्वभावच येतो, त्याला आपण काही करू शकत नाही.
मग आम्ही सगळे संघ सासू आम्ही सगळेच संगत परत इथं आलो आहे, नंदेच्या घरी आहो. आता माझ्या मिस्टरांचं पण कसं आहे ना, आपण प्रत्येक वेळेस तर नाही तर राहतो, आम्हाला चांगलं वाटत नाही ना, म्हणून तेवढी गडबड चालली आहे बनवायची आमचं घराचं, असं आहे, दुसरं काही नाही. तर आता त्यांना अजून 5-6 दिवस आहे आम्ही इथे. तर माझे मिस्टर म्हणताय की 5-6 दिवसामध्ये ते जर घर पटकन माझं सगळं रेडी झालं ना, तर जेव्हा आम्ही पुढच्या वेळेस येऊ ना तेव्हा तेव्हा आम्ही आमच्या स्वतःच्या घरी तिथे उतरू शकतो, इथं नंदेच्या घरी यायची गरज नाही. आणि सासूचं काय म्हणणं आहे, सॅटर्डे संडे नंदेचा नवरा येतो, तर मी माझ्या घरी जाऊन राहू शकते ना, तिथं जर सगळं चांगलं आहे तर मी तिथंच स्वयंपाक करेन आणि राहील. आणि शेजारी आमचे 2 फ्लॅट आहे तिथे, तर शेजारचा जो फ्लॅट आहे ना तिथे ना आम्ही एक रूम आणि एक किचन असंच एक राखणदार म्हणून एक फॅमिली आहे त्यांना दिलेलं आहे. त्यांचे मुली 2 आणि हजबंड वाईफ आहे, ते तिथं राहतात. कमी रेंट त्यांना, पण त्यांच्यामुळं काय ना घराचं रक्षण पण होतं. आणि माझ्या सासूला आणि त्यांना कसं ना रेंटने वगैरे यांना काही द्यायचं नाही आहे, ह्यांना स्वतःला राहायचं आहे म्हणून ते सगळं चाललं आहे सगळे कामं. आणि वरती रेलिंग बसवत आहे, कारण की लाडू पडली बिडली असं कधी आलो असं, त्याच्यामुळं ते वरती सगळं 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 बनवत आहे माझे मिस्टर तिथं राहून. तर आता बघूया, आता 1-2 दिवसांनी मी परत जाईलच, हो की नाही. तर <laughs> माझ्या सासूच्याच फोनमुळे मी सगळं सामान घेऊन गेले ना, बॅग बिग तुम्हाला सांगते. मग मी परत आले रिटर्न ती बॅग घेऊन. तर माझ्या नंदेचा नवरा आणि माझी नंद हसायला लागले, म्हणे तुम्ही तर फार बॅग बिग भरून गेल्या होत्या. म्हटलं तर मला काय माहिती तिथं काय आणि काय नाही. <laughs> म्हणे अहो आमच्या आईचा स्वभाव तर असं आहे म्हणे. <laughs> म्हटलं जाऊ दे आता काय करणार आहे नाही का. तर मग परत आले सगळे बॅग वगैरे कपडे वगैरे काढून ठेवले. 2 दिवसांनी जाईल, थोडंसं अजून आवरलं का तिकडचं, कारण की बरंचसं पसारा आहे ना तिथे, तुम्ही बघितलं ना बरंचसं सामान आहे अजून तिथे. तर मग 2 दिवसांनी परत जाईन मी, ठीक आहे. आणि पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही जाऊ कोलकाताला. आणि चला मग आजचा व्हिडिओ ते स्टॉप करते. अजून काय बोलणार लाडू, तुला काही बोलायचं का? <laughs> लाडू इतकी थकून गेली ना, तिला आली झोप. <laughs> हां बोल.
हॅलो. हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही? ते बरं असता.
अगं बाया, मी काही सांगितलं नाही हा, तिच्या मनाने तुम्ही कसे आहात. <laughs> तिला पण आहे ना तुमच्या संग बोलायची सवय झाली लाडूला, हो की नाही? हो हो म्हणते, हो की नाही? हो का? हो. <laughs> तर ठीक आहे, चला मग 1-2 दिवसांनी परत दुसरा व्हिडिओ येईलच, तिथे गेलेली असेल मी. आणि आता कसं आहे ना, तिथे ना जेंट्स लोक काम करताय, जेंट्सचं कसं ना किचन साफ करणं आणि लेडीजचं किचन साफ करणं फार फरक असतो. एकदा का ना मला थोडंसं तिथं किचनचं आहे ना थोडं साफसफाई थोडं करावंच लागणार आहे, त्याशिवाय होणार नाही आहे. <laughs> उभं राहून म्हणजे करून घ्यावं लागणार आहे. लाडू नको लावू. तर ठीक आहे, चला मग आजचा व्हिडिओ ते स्टॉप करते. बाय
बाय.
बाय, बस हो गया, ठीक आहे. <laughs> बाय.